नमस्कार, आपण आज मोडलिंब या गावी अ, अल्वेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी वैभव सुर्वे यांच्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आहे. आपण अ, राष्ट्रशक्ती न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांनी अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं प्रॉडक्टचा वापर केला आहे, त्याचा कशा प्रकारे रिझल्ट आला आहे ते त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
हां.
आपण हे अ, पूर्ण ह्या गव्हाचा प्लॉट ऑर्गॅनिकमध्ये डेव्हलप केलेला आहे. तर अ, सा ते सुरुवातीला आपण हे पाण्यातून जमिनीतून किपॉन हे प्रोडक्ट वापरलेलं आहे.
सुरुवातीला काय वापरलं?
त्यानंतर अ, एक दहा दिवसाच्या फरकामध्ये म्हणजे दुसऱ्या पाण्यामध्ये आपण अल्ट्राकेन सॉईल हे जमिनीतून दिलेलं आहे. आणि त्यानंतर अ, आपण वाढीसाठी हे आपण सुप्रिमो कॅल्सिपोची फवारणी झालेली आहे. आणि एक साधारणतः त्यानंतर आपलं अ, गावाची लोंबी बाहेर पडताना आपण हे रिबुस्टर कॅल्सिपोची फवारणी झालेली आहे.
गव्हाची लोंबी बाहेर पडणार.
आणि विशेष म्हणजे सांगायचं आहे की अ, काही शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय प्लॉट येत नाही आहे, तर त्यांना माझं एकच म्हणणं आहे की हा माझा प्लॉट पूर्ण ऑर्गॅनिक आहे. alviron ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी आपण हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. याच्यासाठी कोणतेही आपण रासायनिक खत वापरलेलं नाही आहे. आणि तुम्ही अ, बघायचं असेल तुम्ही चेक करू शकता जमिनीमध्ये बी, तुम्हाला बेसोडोसचा एक कण बी गावणार नाही ह्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे वाढ ही एक लेवल झालेली आहे, कुठेही कमी जास्त वाढ नाही. आणि ह्याचा अजून एक विशेष असं वैशिष्ट्य आहे की हा माझा एक महिना आधीच एक दहा ते अकरा क्विंटल बुकिंग झालेलं आहे. म्हणजे मार्केटमध्ये गव्हाचा रेट जसा आहे मग साधारणतः अडीच हजार असेल, तीन हजार असेल, त्याच्यापेक्षा पाचशे रुपये वाढवून आपला बुकिंग झालेला आहे.
तुम्हाला कसा रेट मिळणार आहे?
तर शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजीचा वरचा वाढीव जे बेनिफिट मिळणार आहे ते टेक्नॉलॉजीचा माझा खर्च पूर्ण निघणार आहे.
मग तुमच्या टेक्नॉलॉजीचा खर्च इथंच निघाला वरनं.
आणि जे गव्हाचा मार्केटमधून जे कमी रेट मिळणार होता त्याच्यामध्ये वाढीव रेट मिळणार. आणि खाण्यासाठी म्हणलं तर पहिलं रासायनिक खतावर कसं लागत होतं आणि ऑर्गॅनिकमध्ये कशी चव लागणार आहे हे बी आपल्याला समजणार आहे. तर शेतकरी दादाला एकच माझं निवेदन आहे की इथून पुढं जे गव्हाचे प्लॉट होणार आहेत त्याच्यासाठी आपले अल्वेरॉन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी ही वापरून शंभर टक्के आपण प्लॉट आणणार आहे. त्याच्यामध्ये कोणतेही बेसोडोस हे कोणाला आपण वापरू देणार नाही किंवा बाकीच्यांनी वापरू नये आणि ही पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये डेव्हलप होणं ह्या माझा संदेश आहे. नमस्कार.
जय अल्वेरॉन.
जय अल्वेरॉन.